कोकणातनं Ratnagiri च्या चिपळूण तालुक्यात ढगफुटीसारखा पाऊस झालाय. तिवरे गावात धरणखोरे परिसरात हा तुफान पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे आजूबाजूचे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. सलग दोन तास हा तुफान पाऊस झालेला आहे. दहा वर्षापूर्वी तिवरे इथे भेंदवाडीतील मातीचं धरण फुटलं होतं. त्यामुळे मुसळधार पाऊस झाल्यानंतर इथले ग्रामस्थ हे भीतीच्या छायेखाली जीव मुठीत घेऊन राहतात. Ratnagiri च्या तिवरे परिसरात ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. धरणखोरे परिसरातला हा ढगफुटीसारखा पाऊस आहे. दोन तासात जोरदार पाऊस झालेला आहे. त्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहून वाहून जात आहेत. मात्र यामुळे आता ग्रामस्थ चांगलेच भीतीच्या छायेखाली आहेत, कारण तिवरे धरण फुटीची त्यांची त्यावेळेसची ही आठवण आजही जागी आहे.
Zee चोवीस तास.